हो काका, कुठे?
टेंभुर्णी.
काय काय नाव तुमचं?
अ, अशोक नारायण मांढरे.
काय करता?
अ, मिस्त्री काम.
या ना इकडे. ऊन जास्त आहे, सावली घे.
हो.
काय सावली आहे इथं फ्रूट वगैरे.
हा हा हा.
काय नेमकं विधानसभेचं काय वाटतं तुम्हाला नेमकं निवडणुकीच्या दरम्यान?
विधानसभेचं साहेब, आता काय दोघं बी दोघं बी फॉर्ममध्ये जे, म्हणजे भाजप पण आणि राष्ट्रवादी पण, दोघाचा काही सांगू शकत नाही नेमकं कोण येईन म्हणून.
तिसरं चौथं कोणी? बत्तीस उमेदवार आहे डायरेक्ट.
चौथं आ आ तर बत्तीस मला बा मला येतो दोन उमेदवारापेक्षा, म्हणजे बाकीचे जे उमेदवार आहे त्यांच्या बाबतीत नाही सांगू शकत, पण ते जे मेन पहिल्यापासून खेळणारे ते ते खतऱ्याचे खेळ खिलाडी आहे ते.
बत्तीस बत्तीस उमेदवार आहेत. खतरो के खिलाडी.
हा हा हा.
बरं, त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या पार्टीत टाकणार मग तुमचं मत?
तर आम्ही तर भाजपवाले.
बरं
हो, भाजपमध्ये टाक.
बरं, भाजपचं काय ॲडव्हान्टेज काय टाकणार?
हा.
मग का का टाकणार? भाजपवाले म्हणून टाकणार का?
अ, नाही नाही, मी कार्यकर्ताच भाजपचा आहे.
बरं बरं, मग त्याच्या ॲडव्हान्स मतदारांना पण सांगा ना, मतदारांना.
हो. मतदार नाही, मत मतदाराला बी सांगणार आहे आपण, ते भा- भाजप तर येणारच आहे.
मग त्यांना सांगा ना, आव्हान करा ना काहीतरी.
आ- आता आव्हान करतो.